जय श्रीराम मंडळी, आपण बघत आहोत छावा मूवीबद्दल माहिती. आणि छावा हा आपल्या महाराष्ट्रातलाच नव्हे तर अख्ख्या हिंदुस्थानाचा छावा म्हणजे संभाजी राजे भोसले हे होते. आणि आपण समोर माहिती बघूया. तर छावा हा मराठा सम्राट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आगामी भारतीय हिंदी भाषेतील ऐतिहासिक चित्रपट आहे. आणि यात रश्मिका मंदना आणि अक्षय खन्ना, आशुतोष राणा आणि दिव्या दत्त यांच्यासोबतच vicky kaushal मुख्य भूमिकेत आहे. याचे दिग्दर्शक लक्ष्मण उटेकर यांनी केले असून दिनेश विजय यांनी मॅडॉक फिल्म्स अंतर्गत निर्मिती केली आहे. हा चित्रपट चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झाला. आणि यामध्ये कोणाकोणाचा भाग होता तर आपण ते बघूया. तर ते शेवटपर्यंत आपण तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतरच आपल्याला कळेल आपलं महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आपण कशा प्रकारे सर्व माहिती देत आहोत. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत vicky kaushal आणि येसुबाई भोसलेच्या भूमिकेत रश्मिका मंदना आणि औरंगजेबाच्या भूमिकेत अक्षय खन्ना, झिंज झिंदत उन निसा बेगमाच्या भूमिकेत डाय डायना पेंटी आणि हबीबराव मोहितेच्या भूमिकेत आशुतोष राणा आणि सोयराबाई भोसलेच्या भूमिकेत दिव्या दत्त आणि छत्रपती राजाराम महाराजाच्या भूमिकेत वरुण बुद्धदेव आहे आणि कवी कौशल्यच्या भूमिकेत विनीत कुमार सिंग आहे. आणि यासमोर रायाजी मंगळच्या भूमिकेत संतोष जुवेकर आहे आणि याच्यासमोर सोमाजीच्या भूमिकेत आलोकनाथ आहे आणि येसाजीच्या येसाजी कंक कंक यांच्या भूमिकेत प्रदीप राव आहेत. आणि याच्यासमोर अनाजी दत्त सचिवाच्या भूमिकेत किरण करमरकर आहेत आणि महालोजीच्या भूमिकेत बालाजी मोरे आहे आणि मुकर्रब खानाच्या भूमिकेत अनिल जॉर्ज आहे आणि दोर दोरांच्या भूमिकेत नि नीलकांती पटेकर आहे आणि गणोजी शिर्केच्या भूमिकेत सारंग साठे आहे आणि कान्होजी शिर्केच्या भूमिकेत सुवर्त्र जोशी आहे आणि संताजी घोरपडेच्या भूमिकेत अंकिता अनिल शर्मा आहे आणि अंताजी गणेश्वर गंधे यांच्या भूमिकेत आशुतोष थापडे आहे आणि धनाजी जाधवच्या भूमिकेत शुभंकर एकबोटे आहे आणि बहादूर खान यांच्या भूमिकेत सिराज मुस्ताक आहे आणि बहिर नाईकच्या भूमिकेत शिवराज बळवेकर आहे आणि बाळाजी आवजी आणि चेतर्सीच्या भूमिकेत मोहन मनोज कोल्हेटकर आहे आणि सुरेच्या भूमिकेत आस्ताद काळे आहे आणि इजलास खानच्या भूमिकेत दानिश पाडोळ आहे आणि कंकड खानाच्या भूमिकेत रोहित पाठक आहे आणि झालाड म्हणून सजीव जयस्वाल आहे आणि खान इनाजच्या भूमिकेत सुकरवीर सिंग आहे. सुबिद्दीन फिरोजीच्याच भूमिकेत लावी पंजाजी शहाजहान आझमानच्या भूमिकेत त्रिशान सिंग आहे आणि शहाजहान मु मुजमाच्या भूमिकेत रफिक खान आहे आणि सर्जा खानाच्या भूमिकेत राकेश थेराज आहे आणि रहुल्ला खानाच्या भूमिकेत अक्षय आनंद कोल्हे आहे आणि अजय देवगण कथावाचक म्हणून आहे. असं सर्व माहिती आपण आपल्या छावा चित्रपटाच्या माहितीबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तरी सर्व दर्शकांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ कशा प्रकारे आपल्याला आवडला ते नक्की नोंदवा आणि या चित्रपटाबद्दल आपले मत काय आहे तेही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.